साहेब नमस्कार. तर अ, गेल्या अकरा महिन्यापासून आम्ही अखंड वस जिल्हा परिषद शाळेत प्रशिक्षण घेतलं. मी वर्ग शिक्षक म्हणून काम केलं. परंतु साहेब, विषय असा आहे, सोळा दिवस अन्नत्याग करून सुद्धा शासनाने माझ्याकडे दुर्लक्ष केलं आणि मला ज्या कलमांच्या आधारावर मी निवेदन देतोय, चौदा सोळा एकोणावीस एकवीस एकवीसशे तेवीस अडतीस एकोणचाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस शेहेचाळीस एक्कावन्न तीनशे नऊ या कलमांच्या आधारावर मला नोकरी मिळू शकते साहेब. आणि माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार राज्यातले लाडके भाऊ, लाडक्या बहिणी आहेत. वर्ग शिक्षक म्हणून आम्ही काम केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी परमानंद नोकरीचा शब्द दिला. चार पॉईंट पाच जी आर आमच्याकडे आहे. सर्व काही मी पुरावा लावले. देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका वर्षानंतर आस्थापनामध्ये चांगलं जर काम केलं तर तुम्हाला तिथं परमानंद करू असा शब्द देऊन आम्हाला बेरोजगार करत आहे आणि राज्यघटनाच्या आधारावर आम्हाला नोकरी मिळू शकते. फक्त माझी संपूर्ण पैसा शासनापर्यंत पाठवू एवढी विनंती.
ठीक आहे, चालेल. ओके.